नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता अनुष्का आणि आदित्य यांच्यामध्ये जे वेडिंग शूट झालेलं असतं त्याला प्रेक्षकांचा प्रतिसाद हा खूप कमी मिळालेला असतो आणि प्रीतम व श्रीकांत हे सगळं काही अहिल्याला सांगत असतो आणि म्हणत असतो की आपल्या कंपनीचे शेअर्स खूप डगमगले आहेत, खूप खाली पडलेले आहेत आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप कमी आहे. तेवढ्यात आदित्य तिथे येतो आणि तो म्हणतो, आई मला तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. पण अहिल्या त्याच्याकडे बघत सुद्धा नाही आणि म्हणते, श्रीकांत याला वाटत असेल की हा जिंकला आहे, पण तसं अजिबात होत नाहीये. ह्या अशा बातम्या येत राहतात, याला मी घाबरत नाही. जोपर्यंत कंपनीच्या प्रत्यक्ष रेवणीमध्ये काही फरक पडत नाही तोपर्यंत मला या बातम्यांचा काहीही फरक पडणार नाही. आणि हो, मी अहिल्यादेवी किर्लोस्कर आहे, याने सिद्ध करावं की मी खोटी आहे किंवा मी चुकीची आहे ते. आणि हो, हा सुद्धा जर माझा मुलगा असेल ना तर जोपर्यंत हा सिद्ध करत नाही की मी चुकीची आहे, हा बरोबर आहे, तोपर्यंत हा सुद्धा माझ्या समोर येणार नाही किंवा त्याचा चेहरा मला दाखवणार नाही. असं बोलून त्या मंदिरामध्ये निघून गेलेले असतात. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर अहिल्यादेवींना खूप विचार चालू असतात डोक्यामध्ये आणि त्यामुळे त्यांना चक्कर येत असते. मंदिराला प्रदक्षिणा घालत असताना त्या चक्कर येऊन खाली पडणारच असतात. तेवढ्यात पारू आणि आदित्य तिथे आलेले असतात. पारू अहिल्यादेवींचा हात पकडते तर आदित्य तिचं डोकं हे भिंतीला आदळण्यापासून वाचवतो आणि म्हणतो, आई तुला काही झालं असतं तर काय होतंय तुला सांग ना मला. तेवढ्यात अहिल्यादेवी या आदित्यकडे बघतात. आदित्यने ड्रायव्हरचे कपडे घातलेले असतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसतो बसतो की एवढ्या मोठ्या कंपनीचा सी ई ओ माझा मुलगा ह्या अशा वेशामध्ये, तेही ह्या पब्लिक पब्लिक प्लेसमध्ये येतो, याचं धाडसच कसं होतं हे सगळं करण्याचं आणि याचा कंपनीवर काय परिणाम होईल, आपली इमेज कशी खराब होईल याचा तिला विचार येत असतो. आदित्य परत एकदा असं वागत असतो जे त्याचं वागणं अहिल्यादेवींना खटकत असतं. पण मुळात आदित्यने हे कशासाठी केलं हे आपल्या येणाऱ्या एपिसोडमध्येच कळणार आहे. आदित्यने अहिल्याला चेहरा दाखवायचा नाही असं अहिल्याच म्हणत असते, तर स्वतःचा चेहरा दाखवण्यासाठी तर आदित्य असं काही करत नसेल ना, तिच्यासमोर ह्या वेशामध्ये येण्याचं हे कारण तर नसेल ना, हे आता येणाऱ्या एपिसोडमध्येच कळणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.